सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्राहक रक्षक समितीच्या जिल्हा कार्यकारिणीवर निशिगंधा सुनील कापडणीस यांची निवड झालेली आहे. भारत सरकारद्वारा नोंदणीकृत असलेल्या ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निशिगंधा सुनील कापडणीस यांची नाशिक शहर अध्यक्षपदी निवड झाली आहे. तसंच राष्ट्रीय कमिटी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दिलीप फडोळ, नवनाथ धनवटे, विजया शिंदे यांच्या सहमतीनं ही निवड करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आशाताई पाटील, उपाध्यक्ष योगेश मालुंजकर, राष्ट्रीय सचिव हर्षद गायधनी, राष्ट्रीय सहसंघटक बापू वाळुंज यांनी निशिगंधा सुनील कापडणीस यांचे यावेळी अभिनंदन केले. ऑनलाईन अभिनंदन वगैरे करताना राष्ट्रीय कार्याध्यक्ष जुबेर शेख, त्याचबरोबर राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य अनिल काटे, राष्ट्रीय सहसंपर्क प्रमुख संतोष रसाळकर, राष्ट्रीय विशेष मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महिला महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जानकी नाईक, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विजया सापला, उपाध्यक्ष प्रल्हाद तळले, महाराष्ट्र राज्य महासचिव हिरामन क्षीरसागर, सुरेश गवळी, मिलिंद बोरीटकर, महिला सचिव संजना गायकवाड, शिवाजी लोखंडे, अरविंद सोनवणे, गोपाळ कच्छवे, प्रकाश तांबडे, नाशिक जिल्हाध्यक्ष कांचन जाधव, पंडितराव धनवटे, डॉक्टर विजय कुबळे, सुरेखा गवळी, बाळासाहेब, डॉक्टर संभाजी थोरात, सदाशिव थोरात या सर्वांनी निशिगंधा कापडणीस यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अशोक गणपत कापडणीस यांच्या सुनबाई तसेच राजू रामभाऊ सोनुलकर यांच्या त्या कन्या आहेत. निशिगंधा कापडणीस या सामाजिक कार्यात अनेक वर्षापासून सक्रिय आहेत. तसेच त्यांना टीव्ही क्षेत्रात देखील अनेक मानाचे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. तसेच भारतीय जनता पक्षात त्या गेल्या काही वर्षांपासून सक्रिय आहेत. Deepak Pagare, Nashik news, Nashik.